फ्रेंड्स, आता मम्मा पापलेट बनवते. मी पापलेट वालीचा सॉन्ग गाते. अगं पापलेट वाली असेल का माझी नवरी, माझ्या मनाने पाणीच्या कवरी. टक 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 बाई टक टक.
Welcome to another episode of Sunday Funday with Kiwi. तर आजच्या व्लॉग मध्ये मी बनवणार आहे, काय बनवणार आहे मम्मा?
पापलेट.
येस, भरलेला पापलेट. तर मागचे तिन्ही एपिसोड मध्ये तुम्ही बघितलंच असाल, एक तर आपलं बर्गर झालं, पिझ्झा झालं, ब्राउनी झालं आणि आज जो मी डिश बनवणार आहे ते आमच्या तिघांचेही फेवरेट आहे, माझं, किवीचं आणि मिहीरचं, ते आहे भरलेला पापलेट. आणि फिश तर सी फूड तुम्हाला माहिती आहे मला किती आवडतं. मला, मिहीरला, किवीला आम्ही म्हणजे आठवड्यातून बुधवार असला, शुक्रवार असला, शनिवार, रविवार मासेच खातो. आता फ्रायडे सॅटर्डे झालं तेव्हा पण आम्ही पापलेट, प्रॉन्स आणि फिश करी, भाकरी, राईस हेच खात होतो. तर आज सुद्धा आम्ही भरलेला पापलेटच बनवणार आहोत. तर ही पापलेट रेसिपी तर माझ्या सासूबाईंचीच आहे आणि त्यांची ही रेसिपी बोरिवलीला एक रेस्टॉरंट आहे, मला नाव नाही आठवत आहे, तर त्या रेस्टॉरंटच्या मेन्यू मध्ये सुद्धा पापलेट जी भरलेल्या पापलेटची रेसिपी आहे त्यांनी ऍड केली आहे. ही इतकी सुंदर रेसिपी आहे, तुम्ही जर ट्राय कराल ना तुम्हाला पण खरंच खूप आवडेल. तर तुम्ही सुद्धा माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा जर फ्रेश मासे हवे असतील तर तुम्ही ससून डॉकला जाऊन नक्की घ्या. आठवड्याचे मासे तुम्ही तिथून घेऊन आलात की ठेवू शकतात फ्रीजमध्ये. मी आधी ना माझ्या सासऱ्यांबरोबर जायची ससून डॉकला, म्हणजे एकदा दोनदाच गेली होती, पण सकाळी लवकर उठायचं, आम्ही सात साडेसातला जायचो, तिथून मासे आणायचो, पापलेट, सुरमई. एवढी मोठी सुरमई आम्हाला पंधराशेला तेव्हा मिळाली होती. म्हणजे आता झाले बरेच एक दोन वर्ष, त्यानंतर मी कधी गेलीच नाही, तर तेच कधी कधी आम्हाला आणून देतात. तर तुम्हाला सुद्धा असं फ्रेश फिश हवं असेल ना तर तुम्ही तिथे जाऊन आणा.
आता चला किचन मध्ये पापलेट बनायला जाऊया. फ्रेंड्स, बघा आमचा किती मोठा पापलेट आहे आणि आता आम्ही फ्राय करणार. आता चला आम्ही आता फ्राय करतो.
ओके, आता आपण ऍड करणार आहे सॉल्ट. बस बस थांब, थोडंसं पाटून पण लावूया. हा, हे ना असं इथे मी असं चीर मारली आहे बघा. ओके, थांब किवी, पाठच्या साईडने पण असं चीर मारून घेतली.
आता मी हळद घालते. घातलं मी लगेच.
Very good.
हा, या.
इथे पण घाल थोडी. थांब, जास्त नको घेऊ. ए एवढी नाही, कडू बनेल. हा बस घाल. कसं वाटतंय किती मोठं आहे बघ किवी. <laughs> आता आपण मसाला घाल. थांब ग किवा, देते थांब.
वाव.
तुला घालायचं आहे बस. ए चमचा लावलास. <laughs> सो इथे मी पापलेटला स्टफ करायसाठी हे हिरवं वाटण बनवलंय.
हिरवा वाटण घातले.
थांब, आपण कसं घालायचं मी दाखवते. हे बघ, त्याच्यात काजू पण घातले असे. आतमध्ये आपल्याला भरायचं आहे.
अजून
थांब किवी,
पापलेटसाठी हिरवं वाटण मी कसं बनवलं आहे त्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
हे बघ असं बरं, व्हेरी गुड.
काजू.
थांब थांब, हे बघ, हे दोन्ही साईडनी बस बस झालं की दोन्ही साईडने आपण हे बघ असं आतमध्ये हिरवं वाटण भरून घेतलंय आणि मग आपण त्याला आता फ्राय करायचं. तर मी तवा तापत ठेवलाय, आता मी फिश फ्राय करते. आपण जेवायला बसूया. ओके,
ओके, अजून
ऋतू आत्या आली आहे. <laughs> कोण आहे ऋतू आत्या सांग?
मम्माची मैत्रीण.
<laughs> तुझी मैत्रीण आहे, तुझी आत्या आहे ना?
मम्माची मैत्रीण.
<laughs> पापलेटला मी इथे मॅरिनेट केलंय, आता मस्तपैकी फ्राय करूया. चला, सो मी इथे पापलेट आता फ्राय करत ठेवलंय, त्याच्यावर झाकण ठेवलंय, तर पंधरा वीस मिनिटामध्ये ते शिजेल आणि त्यानंतर मग आपण दुसरी साईड शिजवून घेऊया. वो वा, ए ऋतू, तुला बघायचं ना मग परत. इथे मी प्रॉन्सला सुद्धा मॅरिनेट केलंय आणि हे आम्ही खाणार आहे ॲज अ स्टार्टर म्हणून. तर मी हे प्रॉन्स पण फ्राय करून घेते.
आमचं पापलेट बघा रेडी झालेली आहे. आता आम्ही खाणार मस्त मस्त, एक एकदम चांगली असणार.
सो आपला भरलेला पापलेट आणि प्रॉन्स रेडी झाले. मला माहिती आहे तुम्हाला नक्की तोंडाला पाणी सुटलं असणार. मला पण खूप भूक लागली आणि किवीला पण भूक लागली आहे.
जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
बाय.
बाय. चलो चलो.